दादा नमस्कार.
हां नमस्कार.
छान. आज मला वाटतं गोलू राहुल शेठ पाटील वडपे भिवंडी, नितीन शेठ पाटील आज सावली मैदानामध्ये छान नियोजन केला. दोन गाड्या गुलालात राहिल्या आणि मैदान संपल्यानंतर एक छान असा फेरा 1001 मथुरसोबत. आजच्या नियोजनाविषयी सांगा ना, आणि कुठेतरी आज सावली मैदानाचं कसं काय नियोजन झालं तो पण सांगा.
सर्वप्रथम तुम्हाला धन्यवाद करतो आणि तुम्ही आमची बाईट घेता त्याबद्दल तुमचे अभिनंदन. आणि <laughs> सावली मैदानाचं नियोजन आमचं भरपूर दिवसापासून होता. दादांनी फोन केला होता आमच्या भाऊंना का आमचा मैदान आहे 18 तारखेला, तुम्हाला यायलाच लागेल. तर आम्ही बैल मागच्या रविवार बुधवारी पलवली नाही, तरी आम्ही मग सावली मैदानात थांबून राहिलो आणि ते दादांच्या आग्रहाखातर आम्ही मैदानावर आलो.
बरोबर आहे. आणि मला वाटतं आज लाडूसोबत एक गाडी पळाली आणि दुसरी गाडी कोणासोबत पळाली ती पण माहिती आहे.
दुसरी आपली घरची गाडी पळाली.
घरची गाडी
हां, दुसरी घरची गाडी आपली झाली होती कुलगाव बदलापूरचा महबूब होता 8001 आणि दावडीचा शंभू होता.
लक्ष्य का शंभू कोणतरी होता?
लक्षा.
लक्ष्य होता, बरोबर आहे. छान गाडी ती पण पळाली. आणि लाडूसोबत गाडी कशी पळाली?
लाडूसोबत पण चांगली गाडी पळाली आणि दादांनी बैल भरपूर दिवसापासून घाटावर होता, आज 2-4 दिवसापूर्वीच खाली उतरवलं त्याला आणि आम्हाला सांगितलं का आम्हाला बैल पाहिजे. आम्ही दादांचा शब्द कधीही मोडू शकत नाही, कारण दादा आम्हाला आमच्या मोठ्या भावाप्रमाणेच आहेत. त्यासाठी आम्ही
आणि मला वाटतं दादांच्या नियोजनामध्येच आज मथुर 1001 हा तुमच्या नखऱ्यासोबत पळाला, छान फेरा पळाला,
नक्कीच नक्कीच आमची एवढा म्हणजे पूर्ण सीझन गेली, आमची इच्छा होती का आम्हाला आमच्या बैलासोबत मथुरचा पैरा मिळावा. आम्ही दादांना एक शब्द टाकला, आमचा शब्द दादांनी लगेच उचलून धरला आणि राहुल भाऊंशी बात करून लगेच आम्हाला पैऱ्याला मथुर हे केला.
फेऱ्याचं नियोजन झालं,
याच मैदानावर आम्ही खेळलो होतो मागच्या काहीतरी एक 15 दिवसापूर्वी. त्या दिवशी आम्हाला राहुल भाईंशी आम्ही मथुर बघितला, इथं मैदानावर खेळलो आणि बाईट टाकली होती आम्ही पण एक का आम्हाला मथुर पैऱ्याला जरी भेटला तरी आनंद होईल. पण आज त्याच मैदानावर एक योगायोग आला आणि दादांना मी भेटलो आणि दादांना शब्द टाकला, दादांनी लगेच आमचा शब्द उचलून धरला आणि राहुल भाईंशी फोन करून ना जाऊन लगेच पैऱ्याचा हे करून दिला ना आम्हाला आज मथुर फेऱ्यासाठी भेटला.
स्वप्न पूर्ण झाला म्हणजे फेऱ्या. ठीक आहे, काय बोलायला आता.
आणि त्याबद्दल आम्ही राहुल दादांचे आणि आमचे रविदादा म्हात्रे यांचे खूप खूप आभारी आहे.
आणि कुठेतरी दादामध्ये आणि राहुल दादामध्ये घनिष्ठ मैत्रीसुद्धा आहे. मला वाटतं आता या मैत्रीमध्ये आपण पण जुडलात.
नक्कीच नक्कीच.
आणि जो सावली मैदान एक अतिशय छान मैदान होतं आहे आज अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये 26 जानेवारीला इथं लोक येतात आपापली बैलं घेऊन पळवण्यासाठी. या मैदानाविषयी काय बोलाल? आणि आज पण छान मैदान झालं.
26 जानेवारी जर बोलला आपण तर हा मानाचा हिंदकेसरी मैदान आहे, देसाई गावचा सावळी मैदान. आणि त्या मैदानाला इथं गाडी येणं तर इथूनच नाही तर घाटावरून सुद्धा मोठे मोठे बैलं जे आहेत, बकासूरसारखे जनावर आहेत, सर्जासारखे जनावर आहेत, ह्या मैदानाला आपले खेळून गेलेले आहेत. त्या मानाचा हिंदकेसरी मैदान आणि 26 जानेवारीला होतो आणि आपला प्रजासत्ताक दिन असतो त्या दिवसाला.
भारताचा. त्या दिवशी मानाचा मैदान होतो आणि त्या मैदानाला ज्याची गाडी पळाली त्याला असं वाटतं का माझा बैल हिंदकेसरी झाला, सावळी मैदानाला पळतो.
बरोबर आहे. आणि आज मैदान दादाचं नियोजन कसं वाटलं आजच्या मैदानाचं?
दादांचा नियोजनाबद्दल म्हणजे आपण शब्दच काढू शकत नाही, कारण दादांचा नियोजन हा नंबर 1मध्ये असतो, खूप चांगला नियोजन असतो.
आणि बरोबर आहे. तुमच्या गाडीविषयी सांगा ना. गाडी खूप आता मला वाटतं काही एक चांगले सीझन पळतोय. घरचा साज म्हणून तुमच्या गाडीचं नाव पडतो मैदानामध्ये आल्या आल्या. गोलू रावशेठ पाटील वरपे भिवंडी यांचा घरचा साज, घरच्या गाडीला जोर द्या आणि त्याच्यानंतर तुम्ही ओपनला पण नाव देतात, कुठेतरी एक चांगला खेळ दाखवतात.
आमची घरची गाडी पळते यामागे आमचा मोठा भाऊ नितीन शेठ पाटील आणि जगन शेठ पाटील यांची बैलांमागे जी जी अफार मेहनत आहे, राहुल भाऊंची, राहुल शेठ पाटील खूप मेहनत आहे त्यांची बैलांची. म्हणजे एखादा मालक बैलांसाठी कोण नाही करणार एवढा, म्हणजे गोठ्यापासून तर सगळ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत हे बाबा आणि मोठा शेठ नितीन शेठ पाटील आणि राहुल शेठ पाटील, म्हणजे एखादा माणूस ठेवला तो माणूस पण काम करणार नाही, त्याच्यापेक्षा खतरनाक काम म्हणजे बैल जनावरांसाठी झोकून दिलेलं आहे त्या तिघा लोकांनी.
बरोबर. आणि कुठेतरी त्या कष्ट
त्यांच्या जे मेहनतीला जे फल येतं ना ते फळाचा आज आम्ही गाडी पळवतो, घरची गाडी. आज आम्ही पण म्हणजे आम्ही सांगणं चुकीचं आहे का आम्ही नंबरात पळतो म्हणून, लोकच बोलतात आम्हाला, आम्ही लोकांचं ऐकूनच आम्ही सांगतो का गाडी आमची चांगली पळते म्हणून, म्हणजे ती त्यांच्या घरच्यांची मेहनत आहे म्हणून आज बैलं आमची पळतात.
बरोबर आहे. बरोबर आहे.
नाही त्या बैलं पळतात म्हणून आम्हाला आज त्या बैलांच्यामुळं आमचं आज नाव वरती चाललं.
बरोबर आहे. कुठेतरी बघा आपण गाडा मालक असताना आपण मेहनत घेत असतो की आपलं नाव पुढे राहावं आणि आपलं नंदी ते आपल्याला जेव्हा मैदानामध्ये गेल्यानंतर गुलाल मिळवून देताना त्याचा तो आनंद काय सांगाल तुम्ही?
गुळाचा विषय असतो ना दादा, नंदी म्हणजे एखाद्या वेळेला आपण आमची पण गुळाला असं एक महिना गेला मागे, आम्ही महिनाभर गुळालाच नव्हतो, तर गुळालासाठी आम्ही तरसलो होतो का गुळाल जर एखाद्याला पडायला लागला ना तर महिना ते दीड महिना जातो, गुळाला येत नाही गाडी. पण आमच्या घरी एक बैल आहे हरण्या म्हणून, म्हणजे आमची गाडी कितीही गुलाल नसू दे त्याला आम्ही जेव्हा नखऱ्यात टाकतो आम्हाला गुलाल 100% करून देतो तो. इतर दिवशी कधीही टाकू दे तो तेवढा नाही पडणार, पण गाडी जेव्हा गुलालत नसते तेव्हा तो गुलाल हाणूनच देतो आम्हाला कसाही.
बरोबर आहे.
म्हणजे ते आमच्या गोठ्याची लक्ष्मी आहे.
बरोबर आहे. आणि मला वाटतं ज्यावेळेला तुमची दुसरी गाडी झाली ना, आपले महबूब आणि लक्ष्या ही गाडी काही 1-2 वर्षापूर्वी खूप छान पळायची मुंबई बिंजोरला, त्या गाडीचं पण खूप मोठं नाव आहे. काय बोलाल त्याच्याविषयी?
नंबरमध्ये गाडी, ती गाडी जी होती महबूबची, महबूब जेव्हा मथुर जेव्हा टॉपमध्ये पळत होता त्यावेळेस त्यांनी वरदानने आणि महबूबने गाडी मथुरची केली होती आणि आजही ती गाडी नंबरातच आहे.
बरोबर आहे. म्हणजे जुन्या काळातला त्यांचा पायऱ्या घडून आला होता लक्ष्या, डावरीचं लक्ष पण खूप छान पळतंय.
त्यांची गाडी जुळलेली होती ती, आज त्यांचा पण योगायोग जुळून त्यांची गाडी जुळली आणि त्यांनी आपल्यावर नाव फिरवला, गुलाल भेटला आम्हाला.
बरोबर आहे. हा नाव फिरवलं आणि गुलाल तुम्हाला मिळाला. आणि जो मुंबईला आता खेळ चालू आहे बघा, तुम्ही गाडा मालक सर्व एक श्रेय भेटायला पाहिजे तुम्हाला कुठेतरी. आज जरी विरोधात आले तर उद्या पैऱ्यात पळतात आणि कुठेतरी या खेळाची आपल्या मुंबईला गरज होती.
मुंबईचा खेळच तसा आहे, आज तुम्ही विरोधात पळाल तर उद्या तुम्हाला पैरात करा पळायला लागणार.
आणि जे तुम्ही वादावाद करता ते वादावाद नाही व्हायला पाहिजे.
बरोबर आहे.
जी पण तुमची शर्यत होणार ती मैत्री खातीर झाली पाहिजे. आज तुम्ही भांडण कराल तर उद्या ते भांडण तुमचं टोकाला जाणार. त्यापेक्षा आपण जर मैत्रीमध्ये शर्यत केली, समंजसपणे जर घेतली तर भांडण नाही होणार, तंटाही नाही होणार. खेळ हा खेळासारखा खेळला पाहिजे.
दोन शब्द तुमच्या ड्रायव्हरविषयी बोला ना, संस्कार ड्रायव्हर, कारण खूप कालापासून तुमची गाडी चालवत होता.
ड्रायव्हर आमचा घरचा ड्रायव्हर आहे आणि लहान जेव्हा मी वासरं घेतली तिथून आमचा ड्रायव्हरच एक आहे. आणि ती वासरं अशी आहेत का तो बसल्यानंतर ते चांगली बैलं चालतात, म्हणजे त्याच्या आवाजावर बैलं पळतात. मारायची गरज नाही, त्याच्या आवाजावर पळतात. एक पंकज ड्रायव्हर आहे, पंकजच्या ड्रायव्हर पण आमची बैलं जे आहेत खूप चालतात.
रविदादासारखा असं मित्र जर दावणीला तुमच्या आता काय भविष्य कसं वाटतं कसं?
रविदादांचा जर बोलायला झाला म्हणजे आम्हाला भीतीच नाही कसली वाटत. जे एखाद्या माणसाला कुठे गेल्यानंतर वाटते का बा गाडी किंवा हे ते थोडी उचनीच असते, म्हणजे दादा सोबत असल्यानंतर आम्हाला ती तसे काय मनामध्ये शंका पण येत नाही.
बरोबर आहे, धन्यवाद.
म्हणून दादांचे आम्ही खूप खूप आभारी आहे आणि पुन्हा एकदा राहुल भाईंचे आभारी मानतो आणि रविदादा म्हात्रे यांचेही खूप खूप आभारी आहे, कारण आम्ही त्यांच्यामुळं आम्हाला मथुरसोबत आज पैरा मिळाला.
जाता जाता एक शब्द, बरोबर आहे, बरोबर. मथुरसोबत आता जाता जाता शेवटचा मथुर विषय काय बोलाल एक शब्द?
आता मथुर बोलला तर आपण भगवंताचा तो एक अवतार आहे. अजूनही तो 5-6 वर्ष झाले सलग नंबरमध्ये एक नंबरमध्ये आहे आणि त्या बैलासोबत आपण पैरा भेटतो, ही पण आपलं काहीतरी आपले पण काहीतरी थोड्यावर पुण्य असतील म्हणून आपल्याला आज पैरा भेटला आणि त्यासाठी आम्ही दादांचे पुन्हा एकदा आभारी आहे.
चालेल, धन्यवाद. आणि कायमस्वरूपी गुलालात राहा, माझ्याकडून शुभेच्छा असतील तुम्हाला.
धन्यवाद.